सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण 48 क्रमशः कायमची मूठ माती मिळाली आहे. महाराष्ट्रात मराठा जाती ही आपली लोकसंख्येची टक्केवारी 35% फुगवून सांगते व त्या आधारे सत्तेत दावेदारी मिळवून ओबीसी आरक्षणही मागते. महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना झाली तर खरी आकडेवारी बाहेर येईल, पण मराठ्यांनी निर्माण केलेला भ्रमाचा भोपळा फुटेल. बिहारप्रमाणेच महाराष्ट्रही ओबीसी बहुल असल्यानं इथेही ओबीसी 60 ते 65% सिद्ध होतील व तेवढ्याच प्रमाणात मराठ्यांची लोकसंख्या अत्यंत कमी 5 ते 8% सिद्ध होईल, यात आता शंका नाही. जातनिहाय जनगणनेतून हेही सिद्ध होईल की मराठ्यांना 75 वर्षापासून प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या संख्येपेक्षा 10 पटीने जास्त प्रतिनिधित्व मिळत आलेले आहे. त्यामुळे ओबीसींवरील मराठा संकट आपोआप परस्पर नष्ट होईल. हे वास्तविक सत्य मराठ्यांना चांगलेच माहीत असल्यामुळे ते चुकूनही जातनिहाय जनगणनेची मागणी करत नाही. रोहिणी आयोगाची स्थापना करून मायक्रो ओबीसी जातींना मुख्य ओबीसी प्रवाहापासून तोडण्याचा प्रयत्न संघ भाजपा सरकार करीत आहेत. मात्र आता बिहारच्या जातनिहाय जनगणनेमुळे केंद्र सरकारचे हे षडयंत्र मोडीत निघेल. कारण रोहिणी आयोगाचा अहवाल व निष्कर्ष हे सॅम्पल सर्व्हेवर अवलंबून असल्यानं ते मोघम व कमी विश्वासार्ह आहेत. त्यावर आधारित शासकीय योजना तेवढ्याच कुचकामी ठरणार आहेत. मात्र जातनिहाय जनगणनेत प्रत्येक जातीचे अत्यंत सूक्ष्म सर्वेक्षण झालेले असल्यामुळे मायक्रो जातींसाठीच्या सरकारी योजना अत्यंत सूक्ष्मपणे व ठोसपणे आखल्या जातील व प्रभावीपणे राबविल्या जातील. अशा प्रकारे रोहिणी आयोग व त्यामागील फुटपाडे षडयंत्र परस्पर निकामी होईल. संधीच्या समानतेसाठी व सामाजिक न्यायासाठी गांधीवादाचा मार्ग सभरवाल सांगतात तेव्हा ते सूर्योदयाच्या भूमिकेतून अंत्योदय साधला पाहिजे असं सांगतात. अंत्योदय म्हणजे प्रत्येक दुबळ्याला सबळ करणे असंही ते सांगतात. एखाद दुसरा माणूस दुबळा असेल तर त्याला पैसे देऊन सबळ बनविता येईल, परंतु त्याला दुबळे बनविणारी व्यवस्था तशीच चालू राहिली तर? देशात जर बहुसंख्य समाजघटकांना शेकडो वर्षापासून दुबळे ठेवण्यासाठी विशिष्ट धोरण व कार्यक्रम अधिकृतपणे शासनाच्या पातळीवरून राबविले जात असतील तर त्या सगळ्या दुबळ्यांना सबळ बनविण्यासाठी शासकीय पातळीवरूनच विशिष्ट धोरण व कार्यक्रम राबवावे लागतील. अर्थात जातीव्यवस्थेमुळेच बहुसंख्य समाजघटक वर्षानुवर्ष दुबळे ठेवले जात असतील तर त्यातून मुक्ती मिळविण्यासाठी शासनाला जातीअंताचेच धोरण आखावे लागेल.
आणि हे जाती अंताचे धोरण तयार करण्यासाठी योगेंद्र यादवांनी जातनिहाय जनगणनेचा जाती अंताशी संबंध जोडला. मात्र त्याचे अधिक स्पष्टीकरण ते देऊ शकलेले नाहीत. जातनिहाय जनगणनेमुळे जास्तीत जास्त आरक्षणाची मागणी होईल व त्यातून जाती अंत होईल असा काहीसा गैरसमज या लेखातून निर्माण होतो. फुले, शाहू, पेरियार, आंबेडकरांच्या जाती अंताचे स्वप्न साकारण्यासाठी जातनिहाय जनगणना मदतगार ठरेल म्हणजे नेमके काय होईल याचं उत्तर शोधलं पाहिजे. जाती अंत म्हणजे जाती नष्ट करणे व जाती व्यवस्था नष्ट करणे होय. एखादी वस्तू नष्ट करायची असेल तर ती कशी निर्माण झाली, कोणते मूलभूत घटक वापरले गेलेत, कोणत्या प्रक्रिया करण्यात आल्या, त्यासाठी कोणती धोरणे आखली गेलीत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणते तत्त्वज्ञान वापरले गेले, हे सर्व आकडेवारीनिशी व तपशीलवार माहितीनिशी जाणून घेतले तरच ती वस्तू कशी नष्ट करायची याचं सूत्र सापडतं. जाती निर्माण होत असताना सर्वात प्राथमिक मूलभूत घटक वापरला गेला तो व्यवसाय व व्यावसायिक. जगभर विकासाच्या अनेक टप्प्यात गरजेनुसार विविध व्यवसाय निर्माण झालेत व ते व्यवसाय करणाऱ्याचा गट वर्ग म्हणून ओळखला गेला. भारतात मात्र हे सर्व व्यावसायिक शूद्र वर्ग म्हणून ओळखले गेलेत. दासप्रथाक वर्णव्यवस्था जरठ झाली तेव्हा ती नष्ट होण्याचा काळ नजीक आला असताना बौद्ध धम्माचा उदय झाला. दासप्रथाक वर्णव्यवस्था नष्ट करण्याचे नेतृत्व द्रष्टेपणाने बुद्धाने स्वीकारले व ते पारही पडले. अर्थात कोणतीही कालबाह्य झालेली जुनी समाजव्यवस्था नष्ट होत असताना ती तुलनेनं अधिक पुढारलेली व तुलनेनं अधिक समतावादी समाजव्यवस्थेत रूपांतरित होत असते. या क्रांतिकारक परिवर्तनासाठी त्या काळाची गरज म्हणून क्रांतिकारक तत्त्वज्ञान निर्माण व्हावे लागते. ते बुद्धाने पुरवले. मात्र त्यासोबत त्या काळाची गरज म्हणून उत्पादनांची साधनेही क्रांतिकारक पद्धतीनं विकसित होत असतात. या काळात लोखंडाचा शोध लागला व त्यामुळे लाकडी नांगर जाऊन लोखंडी नांगर आला. लोखंडी कुऱ्हाड आली. वर्णव्यवस्था नष्ट होत असताना जे गुलाम स्वतंत्र झालेत त्यांनी मोठ्या प्रमाणात जंगलतोड करून जमिनी कसायला सुरुवात केली. लोखंडी कुऱ्हाड व लोखंडी नांगरमुळे ते शक्य झाले. शेतीशी निगडित लोहार, सुतार, कुंभार हे व्यवसाय निर्माण झालेत व भरभराटीला आलेत. स्वतंत्र झालेले अनेक गुलाम या नव्या व्यवसायांकडे वळालेत. बौद्ध क्रांतीमुळे स्वतंत्र झालेला कष्टकरी दसपटीने.